एकटी आहे मी, दुःखी आहे. अशी पिरगाळीन ना मान, फार वर्ष धुमसते, धग लागणारच की. पण आता पाहिजे ते करा म्हटल्यावर होईल ती सोसायचं. हे गप्प बस रे. तुम्ही बघायला सांगायचं, आम्ही बघायचं. तुम्ही मायाळू म्हणायचं, आम्ही तसं असायचं. तुम्ही कविता लिहायच्या, आम्ही त्यात अंग चोरून बसायचं. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई. जा रे, गेला सुडत. आता मी नाही बसणार रडत. तुम्हीच वस्त्रहरण करणार आणि तुम्ही साऱ्या पुरवण्याची ट्रिक करणार. आम्ही अग्नी परीक्षा द्यायची आणि हिरो तुम्ही होणार. म्हणजे आमचं क्रेडिट गेलं बोंबलत. आम्ही फक्त खुर्चीवर बसणार आणि खरी सत्ता तुम्ही चालवणार. तुम्ही फुसक्या सिक्स पॅकवर फसाड फसाड योग फवारणार आणि आम्ही आम्ही घरची कामं टाकून तुमच्या मागं पळत सुटणार. अरे हाय, तुम्ही सूर्य, आम्ही पृथ्वी. तुम्ही समुद्र, आम्ही नदी. आम्ही ह्यांच्या डाव्या मांडीवर सावरून बसायचं, तुपात तळलेलं हसायचं. पोरांच्या लंगोट्या बदला पोरींच्या वेण्या घाला. आणि एखादी बाई हक्काची पोरगी घेऊन श्रीमंत व्हायला लागली की तुम्हाला का पोटशूळ उठला? अहो, सुजानबाईनं चारशे कोटी मागितले. ऐकलत का तुम्ही? म्हणे त्या सुजानबाईनं चारशे कोटी मागितले. मग तेव्हा का तुम्हाला पोटशूळ उठला?
धुनी धुवा, वांगे शिजवा, सिरियली बघून रडा. मेमरी उडाली तरी माग नवऱ्याचीच पिढा. मंगळसूत्राचा तिढा तुमच्या पापाचा भरलाय घडा. डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक. मैंने होठों से लगाई तो हंगामा हो गया. हा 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 हंगामा हंगामा हो गया. आता मी सगळे दोर कापून टाकले. नीट ऐका, मी सगळे दोर कापून टाकले. आता कुठल्या सैन्याला वर प्रवेश नाही. मी माझं सिम कार्ड सुद्धा बदलणार आहे. मी एकटी दुकानात जाऊन घेणार आहे नवं. <laughs> नासवून टाकलं तुम्ही सगळं. स्वप्न दाखवलीत मोठी मोठी, जनावर केली तुम्ही आमची. असं का केलं महागुरु? आता तुम्ही तरी काय करणार? धंदा करायचंय तुम्हाला, पण माझं घर मात्र उद्ध्वस्त झालं फार मुळापासनं. आता एकमेकांबरोबर नीट जगता येणार नाही हा एक ताप. आणि आत्ता मी जे काय हे केलं ते माझ्यात कुठून आलं हे शोधणं हा एक ताप. खरं तर ना मी ह्या गेमला तयारच नव्हते, नव्हते तयार, पण कसे खेचले गेले नाही माहीत. एकदा वाटलं चौघांनीच का खेळायचा हा गेम? ना म्हणजे आपल्या आई वडील, काका काक्या, मामा माम्या, नणंद भाऊजाई आणि कोणी कोणी, हो सगळ्यांनाच आणावं गेम मध्ये. खरं तर सगळ्यांनीच खेळला पाहिजे हा गेम, आम्हीच का फक्त? पण सगळंच बिनसलं. नाती लागतात हो महागुरु, नाती लागतात. आणि ती जर अशी तयार मिळाली ना तर सगळंच सोपं जातं. पण सुखात मिठाचा खडा टाकला तुम्ही, विष कालवलं तुम्ही सगळ्यात, विष कालवलं.